नमस्कार मित्रांनो, Kokanchisavali YouTube चॅनलवर मी तुमचं स्वागत करतो. तर मी आता मित्रांनो घराकडे असं आणि आजच्या व्हिडिओ सुरुवात करते. तर इकडे ना साफसफाई माझी चालू असा थोडक्यात. इकडे जा काय मोठासा असा काय नाही, पण एक थोडक्यात आमची तयारी चालू असा माझी. तर चतुर्थी आता चालू असा. आणि तर मित्रांनो चतुर्थी आता मी जरा बाजारपेठेत जात आहे आणि इकडे बाजारपेठेत तुमका बाजारपेठेतले काही सावंतवाडी अगदी इकडे जवळ असा आमच्या इकडनं अगदी 5-6 किलोमीटरवरती, तर 15 मिनटं लागतात जाऊ. तर मी तुमका बाजाराची थोडक्यात झलक दाखवतो आहे आणि आपण थोडक्यात सावंतवाडी बघूया. तर आजच्या मस्तपैकी वायर होल्डर जोडत होते, तो होल्डरच लागा ना. मस्तपैकी चहा पिताय आता, TV बघत बघत चहा पिताय मस्तपैकी. मी तुमका दाखवतोय ह्या बघा, इकडे सगळा साहित्य आणलेला असा मातीचा. तर सगळा साहित्य मातीचा आणलेला असा. आता संध्याकाळी बांधा घेऊ काय. ह्यो मी ह्या आणलेलं आहे, गेल्या वर्षी आणलेलं आहे देवाक मुकुट, मस्त वाटतात ते लावू येतो. तर हे बघा हे सगळा सामान मस्तपैकी चहा पित आहे. तर मित्रांनो आत्ता मी इलाय सावंतवाडीमध्ये आणि सावंतवाडीमध्ये बघा माटीचा गणपतीचा सामान लागतं ना, तर मस्तपैकी बाजार इकडे भरलेला सकाळच्या वेळेस. आणि या नगरपालिकेकडला बाजारपेठ, नगरपालिका असा ना तिकडची बाजारपेठ असा ही. तर बघा किती तुडुंब अशी दुकानं लागलेत आजूबाजूक आणि सगळी जी माटीचा सामान असता गणपतीक माटीक बांधला जाता, तर सगळा सामान इकडे सकाळच्या वेळेस असा मांडून बाजारात लांबून लांबून कुठकुठच्या गावात नाही येतात लोका आणि ह्या सामान माटीचा सामान घेऊन येतात. तर या इकडे तुमका माटीचा सामान असा ता भेटता असा. तर मित्रांनो ह्या माटीचा सामान आता तुमका इकडे दिसता, काही वर्षांनी विकूक येतीत की नाही हो प्रश्न असा, कारण आता ह्या काम करूक कोण बघत नाहीत आता. तर ही जी मंडळी असत ती या काम करण्यात कुठचीच लाज ठेवत नाही. तर तर ह्या काम करताना मित्रांनो भरपूर असा सामान या माटीचा या सावंतवाडीमध्ये येतं आणि अगदी वयस्कर माणसासुद्धा इथे येतात. आणि आता ही आजी बघा की किती वय झाला तिचा आणि त्या माटीचा सामान ती घेऊन येता विकूच्यासाठी. तर हे सावंतवाडी बाजारपेठ असा मित्रांनो, गांधी चौक इथलो बाजारपेठ असा ही बाजारपेठ. आणि इथे गांधी चौकामध्ये इथे ना अशी छान अशी दुकानं लागलेली असतात आणि लोक मस्त मस्त माटीचं सामान घेतात. तरी सावंतवाडी असा सावंतवाडी लाकडी खेळणीसाठी प्रसिद्ध असा तुमका माहिती असतच. तर आमच्या गावापासून अगदी जवळच असा सावंतवाडी. तर आमका जवळ म्हणजे बाजारपेठ, मोठी बाजारपेठ शहरातली तर हीच असा, अगदी 6 किलोमीटर अंतरावर. तर मस्तपैकी बाजार भरला असा, हे नगरपालिकेकडचो बाजारपेठ हा आणि मस्तपैकी दुकानं लागलेत. आणि हे बघा भोपळे बघा केवढे मोठे असत आणि ह्या हरणा बिरणा जी माटीक लावली जातात. काय काय माटीचं जसा सामान असा माका त्याची नावं पण माहिती नाहीत, पण नक्कीच ती जी माटीचं सामान असा ना तर भारीच. प्रत्येक बघा किती केळीची पानं पण विकूक घेऊन येतात लोक आणि भोपळे वगैरे दिसतात मस्त. आणि तेवढ्यातच मित्रांनो लय पाऊस सुरुवात झालो परत एकदा आणि जबरदस्त पाऊस सुरुवात झालो. आता
पावसान कर केल्यान गाडी थडे लायले रेनकोट भिजोता.
गणपती लोकांका नेवचे असत तरी पण पाऊस पाऊस काय करता. तर मिठाईची दुकानं पण इकडे मोदक वगैरे मस्तपैकी फळांची पण दुकानं मस्त लागली असत सावंतवाडीत. आणि मस्तपैकी पाऊस एवढं पडाक लागलो, सुरुवात झाली ना, तर मी जरा थोडं वेळ थांबलेलो आहे. तर या बाजारपेठ सावंतवाडीतली बाजारपेठ असा. तर थोडक्यात एक झलक दाखवली तुमका जे चतुर्थीच्या वेळेत सावंतवाडी कशी बाजारान भरली जाता. आणि सकाळच्या वेळेस ना भरपूर अशी आता 9, 9:30, 10 वाजेपर्यंत फुल पॅक सगळी लोकं म्हणजे पूर्ण दिवसच असतात तर विकत असतात ते माटीचं सामान. तर सावंतवाडी अगदी जवळ असल्यामुळे इथे आम्ही सावंतवाडी येतो. तर यंदा मी काय खरेदी करू घेऊन नाही होते माटीची सामान वगैरे, तर मी बघूच्यासाठी म्हणून बाजारपेठ तुमका दाखवूया म्हणून इकडे जरा इल्लेलं असं. तर छान अशी बाजारपेठ ही सावंतवाडीतली आणि मस्त ही माटीचं सामान इकडे दरवर्षीप्रमाणे यंदा इलेलं आहे. इकडे हरणं असत हे दिसतात आणि वेगवेगळे काय यांची नावं पण माका माहिती नाही. आणि एक मी युनिक असं ह्या बघितलेलं आहे, माटी बांधतात तर सीतेचे केस असा ते समोर तुमका हिरवे दिसतात ना, तर ते सीतेचे केस असं म्हणून सांगितले त्यांच्यानी. ते माका आम्ही कधी काय बघू पण नाही आणि पण ही नावं पण आपल्याला माहिती नसत. तर ही माटीची जी माटीक बांधतात ता सामान असा सगळा. आणि पेट्रोल पंपाच्या इकडे मस्त की बाजारपेठ भरलेलो. ही आजी बघा मस्त की सामान विकता असा. संध्याकाळपर्यंत सगळा सामान माटीचा विकून मग घराकडची पण कामं करू निघान जातात लोक. आणि सकाळच्या वेळेस लांबून लांबून म्हणजे आंबोली तिकडनं पण काही लोक इल्लेली विक्री करूक. तर हे इकडे समोर दिसताना गांधी चौक हा ह्यो. आणि या गांधी चौकात माटीचं सामान विकणारे असत. तर तिकडनं मित्रांनो मग निघालंय मी. आणि आता या समोर येताना ना आमचा घाटमार्ग लागता, ते इथे छान असं एक धबधबा पण दिसलो माका. तर आम्ही गोकुळाष्टमी विसर्जन आम्ही इकडे घेऊन येऊ गोकुळ. तर ते सावंतवाडीतले काही आठवणी असत, सावंतवाडीतले मी तुमच्यापर्यंत पोचवतोय आठवणी. तर ही सावंतवाडी असं इकडे जास्तीत जास्त आमचा येणं असतं. आणि सावंतवाडी बाजारपेठ मस्तपैकी चतुर्थीच्या वेळेस मी कधी शूट करूक नाही, पण मी यंदाच्या वर्षात इलेलं आहे, म्हटलं दाखवूया तुमका सावंतवाडी कशी आहे, गजबजलेली असा. अनेक व्हिडिओ येतले असत, पण थोडक्यात मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर नंतर घराकडे येईल मित्रांनो आणि जरा घराकडची जरा साफसफाई केली आहे. तर मित्रांनो साफसफाई करते आणि नंतर मग आता संध्याकाळी आम्ही गणपती आणूक जातो. आबांची आमच्या गणपती शाळा अगदी समोरच, घराच्या समोरच गणपती शाळा असा आमच्या आबांची. तर संध्याकाळी आम्ही गणपती आणूक जातलो वाडीतले सगळेजण. तर ते गणपती आणूची लगबग असतली. तर मी पुढच्या व्हिडिओत तुमका भेटतोय. Kokanchisavali यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन इले असाल तर सबस्क्राईब करा. चला आता गणपतीचे आणूच्या मार्गाक लागाय आम्ही गणपती आणू. तर गणपती आणताय नंतर मग तुमका दाखवते आमचो गणपती. तर चला पुढच्या व्हिडिओत भेटतोय. भजनाचे व्हिडिओ पण बघू विसरू नका. चला.